नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभावामध्ये मार्केटमध्ये काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर तुरीचे बाजारभाव बऱ्याच प्रमाणात स्थिर आहे, परंतु तूर बाजारभाव लवकर वाढले पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, आज बाजारभाव सरासरी 6000 ते 7000 रुपयेपर्यंत स्थिर होता. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळाला आहे औरस शहाजानी 6500, 6700, 6800 ते 6900च्या घरामध्ये. टॉप क्वालिटी जर तूर असेल तर 6900पर्यंत औरस शहाजानी बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळाला आहे. आपण जर दुसऱ्या पिकांचा विचार जर केला तर सोयाबीनमध्ये समाधानकारक वाढ झाली आहे. 5000च्या घरात सोयाबीन गेले, 500-600 रुपयांनी बाजारभाव वाढले. परिणामी तुरीमध्ये अजूनही बाजारभाव वाढ नाही झाल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. पहिलं मार्केट जे आहे त्या ठिकाणचा बाजारभाव बघूया. अकोला 1373 क्विंटल अवकाळले 6000 ते 6720 रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये 60 रुपये ते 67 रुपयेपर्यंत अकोला या ठिकाणी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 3761 क्विंटल अवकाळले 6100 ते 6620 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 61 ते 66.2 रुपये. दुधनी मार्केट 1482 क्विंटल अवकाळले 5800 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केटमध्ये सरासरी दर 58 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट मलकापूर मार्केट 2875 क्विंटल अवकाळले 6000 ते 6781 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर या शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 67.8 रुपये मलकापूर या ठिकाणी. औरस शहाजानी 129 क्विंटल अवकाळले 6000 ते 6870 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. औरस शहाजानी मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 68.7 रुपये. लातूर मार्केट 1980 क्विंटल अवकाळले 6300 ते 6790 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 63 ते 68 रुपयापर्यंत आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. पैठण 6400, कारंजा 6600 ते 6700 रुपये, अकोला 6700 6800 900 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. चिखली 6300 6500 रुपये, लातूर 6600 6700 6800 रुपये, मुरुम 6400 6500 रुपये, चाळीसगाव 6100 ते 6300, मलकापूर 6600 ते 6800 रुपये या पद्धतीने आजचा बाजारभाव होता. त्याचबरोबर बुलढाणा 6300 रुपये, औरस शहाजानी 6300 6400 रुपये, औसा 6400 6500 रुपये, बाबुळगाव 6300 6500 रुपये, दुधनी 6600 6700 6800 रुपये, औरस शहाजानी 6900पर्यंत बाजारभाव होता. हे होते आजचे तुरीचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.